नमस्कार, आज मी नाश्त्याला आप्पे बनवले. मस्त टम्म असे फुगलेले मिक्स डाळीचे आप्पे राशनच्या तांदळाचे मी बनवलेले आहेत. टम्म फुगलेले मऊ जाळीदार असे झालेले. नाश्त्यासाठी आपल्याला सकाळच्या घाई गडबडीमध्ये पटकन हे करता येतात. चला तर मग सुरुवात करूया आपल्या रेसिपीला. आता यासाठी मी राशनचा तांदूळ घेतला आहे पावशेरभर आणि एक वाटी उडीद डाळ घेतली आहे, अर्धी वाटी चणा डाळ, अर्धी वाटी मुगाची डाळ. आता या तिघांना चौघांना मिक्स करून एका डब्यामध्ये पाणी घालून त्यांना स्वच्छ धुवायचं आहे, जेणेकरून जो तांदळाचा एक्स्ट्रा स्टार्च आहे तो निघून जाईल. आणि परत पाणी टाकून आपल्याला सहा तास हे भिजत घालायचं आहे. सहा तास झालेले आहेत. सहा तासानंतर आपले तांदूळ आहे, डाळी आहेत त्या असे पूर्णपणे नरम झालेले आहेत. आणि आता हे पाणी काढून एका मिक्सर जारमध्ये हे टाकून आपल्याला बारीक असं पिसून घ्यायचं आहे. बघा, बारीक अशी पिसून घेतलं आहे, फाईन पेस्ट करून घेतलेली आहे. आणि एका डब्यामध्ये हे पीठ आहे ते काढून घेते. या पद्धतीने मी सगळं पीठ दळून घेतलं आहे आणि आता परत झाकण लावून सहा तास याला फर्मेट व्हायला ठेवते. फर्मेट झाला ना तर आपले आप्पे व्यवस्थित येतात, कुठलाही इनो टाकायची गरज नसते. आता सहा तासानंतर जे आपलं पीठ आहे ते पूर्णपणे असं वरती आलेलं आहे, फर्मेट झालेलं आहे, मस्त असं झालेलं आहे. आणि आता मी अगोदर चटणीची तयारी करून घेते. त्यासाठी खोबरं, कोथिंबीर, मिरच्या, अद्रक, लसूण हे बारीक पिसून घेते आणि चटणी तयार करून घेते. इकडे मी दुसरीकडे मला जेवढं अप्पेला पीठ लागणार होतं तेवढं पीठ मी एका बाउलमध्ये काढून घेतले. त्यामध्ये तीळ, ओवा, मिरची, कांदा आणि कोथिंबीर टाकून मिक्स करून घेते. चवीपुरता मीठ टाकायचं आहे. ह्यामध्ये तुम्ही टोमॅटोही टाकू शकतात. मिक्स झाल्यानंतर इकडे गॅसवर मी आप्प्यांचं भांडं ठेवलं आहे, त्यावर त्यामध्ये तेल टाकलं आहे. तेल टाकल्यानंतर आपल्याला सगळ्या भांड्यांमध्ये आप्पे टाकून घ्यायचे आहेत. आता सगळे आप्पे मी टाकून घेतलेत. खालच्या साईडने ते शिजून आलेले आहेत. आता त्यांना पलटी करून घेते. मस्त असे जाळीदार आलेले आहेत, तयार आहेत आपले गुबगुबीत आप्पे. आणि इकडे चटणीसाठी हे तडका देऊन घेते. तेल टाकले. तेल तापल्यानंतर जिरा मोहऱ्याची फोडणी द्यायची आहे, कढीपत्ता टाकायचा आहे आणि आपण जी त चटणी दळली होती त्यामध्ये हा तडका द्यायचा आहे. तयार आहेत मग आपले गुबगुबीत आप्पे. मस्त असे जाळीदार झालेत, पांढरे शुभ्र आलेले आहेत. चटणीसोबत मी प्लेटिंग करून घेतली आहे. तुम्हाला कशी वाटली माझी रेसिपी? आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.